चला आज आपण बनवूया थंडीच्या दिवसामध्ये एकदम परफेक्ट असं पीठ Ferment कसं करायचं आणि त्याच्यापासून एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली बनवायची. तर रेसिपीला सुरुवात करूया आपण झटपट अशी. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इडली बनवण्यासाठी इथे आपण ना तांदूळ घेतले. तुम्ही जे घरात तांदूळ वापरता तेच घ्यायचे, कुठले स्पेशल असे तांदूळ घ्यायचे नाही. भरपूर लोक बोलतात उकडे तांदूळ घ्या, हे घ्या, काही गरज नाही. जे आपण घरात तांदूळ खातो तेच घ्या. तर मी इथे माझ्या घरात वाडा कोलम आहे तर तो घेतला आहे मी. 2 वाटे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर तुम्ही कुठल्याही तांदळापासून, राशनच्या तांदळापासून तर अजून भारी बनतात. तर आता माझ्याकडे हे तांदूळ होते म्हणून मी हे घेतलेत. 2 वाट्या तांदूळ घेतलेत आपण. तर 2 वाट्या आपण तांदूळ घेतलेत. आपल्याला फक्त पाऊण वाटी उडदाची डाळ घ्यायची, जास्त घ्यायची नाही. तर एकदम तुम्हाला स्पॉन्जी आणि परफेक्ट इडली पाहिजे असेल तर पाऊण वाटी घ्यायची. जर तुम्ही 3 वाट्या तांदूळ घेतले तर 1 वाटी भरून उडदाची डाळ घ्या. तुमच्या घरात जेवढे माणसं असतील त्या हिशोबाने क्वांटिटी घ्यायची. 3 वाट्याला 1 वाटी डाळ घ्यायची आपल्याला. आता मी 2च वाट्या घेतल्यात तर पाऊण वाटी घेतली, थोडीशी कमी घ्यायची, नाही तर मग एकदम चिकट चिकट इडल्या होत्या ना आणि खाली बसतात लगेच त्या. ते आपण दोन्ही धुवून घेतले व्यवस्थित. डाळ फक्त एक पाण्याने धुवायची आणि तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर डाळ एक पाण्याने धुवायचं कारण हे आहे की डाळ ना जास्त धुवायची नसती, तर इडली आपली Ferment व्हायला व्यवस्थित मदत होते, जास्त धुतली नाही तर. तर आता हे दोन्हीमध्ये आपण पाणी डुबेन एवढं तांदूळ डुबेन एवढं पाणी ठेवले आणि याला 6 ते 7 ताससाठी आपण भिजून घेतले. बघा व्यवस्थित डाळ आपली भिजली, तांदूळ दोन्ही व्यवस्थित भिजले. तर चला आता मी तुम्हाला दाखवते एकदम पांढरी शुभ्र इडली करण्यासाठी आपण इकडे 2 चम्मच ना इथे पोहे घेतलेत बघा. तर पोहे माझ्याकडे पातळवाले होते ना दिवाळीत उरलेले, तेच मी घेतलेत. तर तुम्ही जाडवाले घेतले तरी काय हरकत नाही. फक्त पोहे धुवून घ्यायचे, ते लगेच भिजतात ना, तर आपल्याला फक्त धुवून घ्यायचेत पोहे. आणि जेव्हा धुवायचे, जेव्हा आपल्याला हे बाकीचे डाळ तांदूळ वाटायला घेतो ना तेव्हाच धुवायचे, लगेच भिजतात ते, त्यांना काय भिजायला टाईम लागत नाही. ते आपण फक्त एकदा धुवून घेऊया. आता हे आपण साईडला ठेवूया. तर चला इकडे ना आता डाळ तांदूळ भिजले ना आपलं, तर पहिलं तर आपण डाळ वाटून घेऊ. त्यानंतर ना डाळ घेतली आपण इथे बघा मिक्सरमध्ये सगळी डाळ एकदाच घेतली. तर थोडंसं पाणी टाकले, थोडं थोडं पाणी टाकून एकदम बारीक करायची. त्यानंतर तांदूळ वाटताना थोडे पोहे थोडे तांदूळ असं वाटून बारीक घ्यायचं आपल्याला, दोन्ही मिश्रण संग वाटायचे, फक्त डाळ वेगळी वाटायची. आणि डाळ तांदूळ आणि पोहे आपले सगळे वाटून घेतलेत. आता आपल्याला Ferment, थंडीचे दिवस चालू आहेत, तर Ferment करण्यासाठी इथे मी कुकरमध्ये पूर्ण पीठ काढून घेतले बघा. आणि तुम्हाला दाखवायसाठी याच्यामध्ये ग्लास ठेवते, म्हणजे आपल्याला कळेल तुम्हाला की पीठ आपलं किती Ferment झाले. आणि बघा कुकर आपलं अर्ध आहे आता. तर आपण झाकण लावूया याला आणि रात्रभर याच्यात असंच ठेवायचं आपल्याला Ferment करण्यासाठी. तर तुम्ही याच्यावर कपडा झाकू शकता, नाही झाकला तरी काय हरकत नाही, कुकरमध्ये पॅक राहतं व्यवस्थित.
रात्रभर ठेवलं होतं आपण. बघा आता किती Ferment झालं व्यवस्थित ते. हे बघा, तुम्हाला इथे मी ना फोटो पण लावते पहिल्याचा की आपलं पीठ किती होतं आणि आता किती झालं आहे ते. तर हा बघा फोटो, पहिलं आपलं पीठ किती होतं आणि आता किती झालं आहे ते. तर आपण ग्लास काढून घेऊ. मी ग्लास फक्त याच्यासाठी टाकला की तुम्हाला दाखवायला की पीठ आपलं किती Ferment झालं, व्यवस्थित असं Ferment झालं रात्रभर. आता आपण ना इकडे इडलीच्या पात्राला तेल लावून घेऊया थोडं थोडं, जास्त नाही लावायचं, थोडं थोडं लावायचं आहे. पाणी आपण गरम करायला मांडले. आता इडली छोटी तुम्हाला पाहिजे असेल तर छोटं थोडंसं पीठ टाका, मोठी पाहिजे असेल तर थोडे, तरी पण ती इडली फुगती ना तर मोठीच होती भरपूर. तर एक एक चम्मच आपण टाकूया. पाणी आपलं गरम झाले बघा व्यवस्थित. थोडंसं टॅप करून घ्यायचं इडलीचं भांडं, म्हणजे व्यवस्थित इडली पसरते. पाणी व्यवस्थित उकळल्यानंतर आपण याच्यात प्लेटी मांडूया. झाकण लावून फक्त 5 मिनटं ठेवायचं, जास्त वेळाला लागत नाही. 5 मिनटात तुमची इडली तयार होते. झाकण लावूया आपण आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची, स्लो नाही ठेवायची. 5 मिनटं झालेत बघा, आपली इडली एकदम परफेक्ट अशी तयार झालीच असेल. तर आपण खोलून बघूया. हे बघा, एकदम टम्म फुगली आपली इडली. आणि वरून हात लावून बघायचं, चिकट चिकट नाही लागली ना तर मग समजायचं की इडली तयार झाली. आता आपण याच्यात चाकू घुसवून बघायची अजिबात गरज नाही, फक्त हात लावून बघायचं, चिकट नाही झाली तर काढून घेऊया. आता इडलीचे पात्र आपण बाहेर काढून घेतले. थोडंसं थंड झालं की लगेच आपण डिमोल्ड करूया. हे बघा, अजिबात चिटकत नाही, काही नाही, एकदम परफेक्ट अशी इडली आपली स्पॉन्जी तयार झाली. तशा पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. तर छानपैकी अशी आपली इडली तयार झाली. तर इडल्या पूर्ण आपण काढून घेतल्यात बघा. तुम्हाला मी एक इडली तोडून दाखवते, किती मस्त आणि मोठ्या मोठ्या अशा इडल्या आपल्या तयार झाल्यात, पांढऱ्या शुभ्र अशा तोडून दाखवते बघा. हे बघा किती स्पॉन्जी झाली आणि आतमधून अजिबात कच्ची राहत नाही बघा. तुम्ही फक्त डाळ तांदूळापासून एवढे भारी इडल्या बनवू शकता. कुठलीही बघा इडली एकदम स्पॉन्जी अशा तयार झाल्यात. तर बरोबर येते आपण खोबऱ्याची चटणी आणि सांबारचा व्हिडिओ उद्या टाकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.